नमस्कार, मी प्रियंका. आपण पाहत आहात M K M Marathi news. समस्या तुमची, बातमी आमची. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
मी मवी जयस्वाल, सहाय्यक आयुक्त मत्स्यव्यवसाय तांत्रिक यवतमाळ, तसेच माझे सहकारी श्री नयन पिंगलवार, सा सहाय्यक मत्स्यव्यवसाय विकास अधिकारी यवतमाळ आणि अजय मेसरे, मत्स्यव्यवसाय विकास अधिकारी यवतमाळ, हे आज दिनांक ग्रामपंचायत आठ पाच दोन हजार पंचवीस रोजी ग्रामपंचायत कार्यालय वेणी इथे माँ तुळजा भवानी अ, मच्छीमार सहकारी संस्था मर्यादित वेणी बुद्रुक या संस्थेविरुद्ध असलेल्या तक्रारीच्या अनुषंगाने चौकशीसाठी इथे आलो असता संस्थेमधील पंचवीस सभासद इथे उपस्थित होते. त्यांच्या समक्ष सभासदांचं काय म्हणणं आहे आणि त्यांच्या ज्या काही सह्या खोट्या आहेत किंवा इतर काही मयत सभासद आणि इतर बाबतीत जे काही चौकशी करायची होती ती करून आज पंचनामा केलेला आहे. त्या पंचनाम्यामध्ये जे काही वस्तुस्थिती दर्शक अहवाल तो दि दिलेला आहे. त्या पंचनाम्यानुसार पूर्ण अहवाल तयार करून याबाबत आमच्या वरिष्ठ कार्यालयांना कायदेशीर कारवाई करण्याबाबत पाठविण्यात येईल. धन्यवाद.
माँ तुळजा भवानी मत्स्य व्यवसाय सहकार संस्थेचा सावळा गोंधळ चौकशीकरिता सहाय्यक आयुक्त मवी जयस्वाल वेणी बुद्रुक येथे दाखल. दिनांक एकोणतीस बारा दोन हजार पाच रोजी लोअरपूस जलाशय परिसरातील मच्छीमार व त्यांच्या व्यवसायाच्या हितासंबंधित माँ तुळजा भवानी मत्स्य व्यवसाय सहकारी संस्था स्थापन करण्यात आली. लोअरपूस जलाशयाच्या तीरावरील धरणग्रस्त मच्छीमार व इतर निरक्षर मच्छीमार यांची सभासदपदी नोंद करण्यात आली होती. तर अध्यक्ष गणेश बगळे, उपाध्यक्ष प्रकाश सोळंके, सचिवपदी सचिन चव्हाण यांची निवड करण्यात आली होती. मागील वीस वर्षापासून अध्यक्ष सचिव हे निरक्षर सभासदाचा फायदा घेत मनमानी पद्धतीने संस्था चालवून परिसरातील व स्थानिक वेणी येथील मच्छीमारावर अन्याय करीत आहेत. दिनांक अठ्ठावीस अकरा दोन हजार बावीस रोजी संस्थेकडील लोअरपूस प्रकल्प पुढील दोन हजार पंचवीस ते दोन हजार सत्तावीस याकरिता सोळंके अँड बहुरे फिश रोज औरंगाबाद कंपनीला शासन निर्णयाप्रमाणे पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिप तत्वानुसार गुंतवणुकीस समंजस करार करून देण्यात आला असता हा करार शासन निर्णयाप्रमाणे करून देत असताना सहाय्यक आयुक्त मत्स्य व्यवसाय यवतमाळ यांच्या कार्यालयात संस्थेच्या सभासदाने पारित केलेला ठराव देणे गरजेचे असते. परंतु दिनांक अठ्ठावीस अकरा दोन हजार बावीस रोजी संस्थेने आयुक्त कार्यालय यवतमाळ यांना दिलेला ठराव हा सर्रासपणे चुकीचा आहे. यावर बावन्न सदस्याच्या सह्या घेण्यात आल्या. त्यातील काही सभासद दोन हजार पूर्वीच मयत झाले आहेत.
तर काही कर्मचारी आहेत. काही सभासद निरक्षर असतानाही त्यांचे नावासमोर स्वाक्षऱ्या करण्यात आल्या आहेत. याविषयी माँ तुळजाभवानी संस्थेच्या संचालकांनी सहाय्यक आयुक्त यांचे कार्यालयास मुद्देसूद रीतसर तक्रार करून मुद्देनिहाय बाबीची चौकशी करून लोअर पुस जलाशयाचा ठेका रद्द करावा यांची मागणी केली आहे. Solanke and Bahure fish rose Aurangabad या कंपनीने ही हा करार इतर कंपनींना दिल्याने या जलाशयात परप्रांतीय मच्छीमार कार्य करत असल्याने स्थानिक मच्छीमारावर उपासमारीचे संकट निर्माण झाल्याचे अनेक मच्छीमार बांधवाकडून बोलल्या जात आहे आणि ही बाब रीतसर तक्रारीमध्ये नमूद आहे. तक्रारकर्त्यांनी मच्छीमारासाठी अनेक तक्रारी करून अनेक पुरावे दाखल करून न्याय मिळत नसल्याने वेणी बुद्रुक येथील प्रतिष्ठित नागरिक दादाराव पुंडे यांना नेतृत्वाचा अधिकारनामा नोटरी करून दिला असून सर्व मच्छीमाराचे नेतृत्व करण्याचा अधिकार दिला आहे. दादाराव पुंडे यांनी महागाव तालुक्यात उमरखेड विधानसभेचे आमदार किसनराव वानखेडे हे तालुक्यातील गावात सदिच्छा भेटीकरिता आल्याची माहिती मिळताच फोनवरून संपर्क केला असता आमदार किसनराव वानखेडे यांनी वेणी येथील ग्रामपंचायत मध्ये येऊन सर्व मच्छीमाराची भेट घेतली व त्यांची आपबीती ऐकून घेऊन सहाय्यक आयुक्त यांना संपर्क करून या सर्व बाबीची व्यवस्थितरित्या चौकशी करून त्यांच्यावर होणारा अन्याय दूर करा असे खडे बोल सुनावले. दिनांक तेवीस फेब्रुवारी रोजी महाराष्ट्र सहकारी संस्था नियम एकोणीसशे एकसष्ट चे नियम साठ अन्वये फक्त सभासदांना अधिमंडळाची विशेष बैठकीची सूचना देण्यात आली. त्यात प्राधिकृत अधिकारी भुजंग कुडमेथे उपस्थित राहणार होते. तर त्यात प्रपत्र नऊ अनुसार दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीस करिता निवडणूक घेण्यासाठी सर्व सभासदांना बोलविण्यात आले होते. सर्व सभासद वेणी ग्रामपंचायत मध्ये दिवसभर तात्काळत राहिले, परंतु प्राधिकृत अधिकारी बी के कुडमेथे हे वेणी येथे हजरच झाले नाहीत. धनेश्वराचे कृपेने त्यांनी पुसद येथील एका हॉटेलमध्ये निवडणूक प्रक्रिया राबवली असून त्यांचे संपूर्ण दस्तावेज उद्या जिल्हा अधिकारी कार्यालयात सादर करण्याची चाहूल लागताच वेणी येथील सभासदांनी संपूर्ण दस्तावेज पोहोचण्यापूर्वीच जिल्हा अधिकारी यांची भेट घेऊन आपबीती मांडली व रीतसर निवेदन दिले. त्यात प्रशासनाने तीन एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर केला असता विरोधी पार्टीने न्यायालयात याचिका दाखल करून निवड प्रक्रिया थांबवली आहे. या सर्व बाबीतून संस्थेचा सावळा गोंधळ चव्हाट्यावर येत असून यावर निबंधक सहकारी संस्था दुग्ध यवतमाळ यांनी सखोल चौकशी करून कारवाई करणे गरजेचे आहे. सहाय्यक निबंधक आणि सहाय्यक आयुक्त मत्स्य व्यवसाय हे काय कारवाई करतात याकडे सर्व मच्छीमार सभासदाचे लक्ष लागले आहे. एम के मराठी न्यूज करता ब्युरो मायाताई सागर पायकराव. तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा.